राम राम मंडळी, दिशा सेंद्रिय शेतीमध्ये आपले स्वागत आहे. मी तुमचा मित्र अण्णासाहेब जगताप, अर्थातच अण्णाभाऊ. मित्रांनो, बरेचसे आपले शेतकरी बांधव म्हणतात की अण्णाभाऊ आम्हाला नवीन आंब्याची बाग लावायची तर नर्सरी एखादी सुचवा तुम्ही, नाही तर आपल्या शेतीला सेंद्रिय शेतीला भेट द्यायला जे काही शेत शेतकरी बांधव येतात तर ते सुद्धा म्हणतात की अण्णाभाऊ आम्हाला एखादा नर्सरी सांगा, आम्ही तिथून रोपं घेऊ तुमच्या खात्रीने. तर मित्रांनो, तुम्हाला सांगतो की ज्या ज्या आपल्या भागामध्ये आपण जिथं आपली शेती समजा एखाद्या ठिकाणी, तर तिथून आपल्याला जास्तीत जास्त आपल्या जवळचीच नर्सरी बघायची. जास्तीत जास्त म्हणजे लय लांबची नर्सरी बघायची नाही की दोनशे किलोमीटर चारशे किलोमीटर अशातली नाही. आपल्या जवळपास पन्नास साठ किलोमीटर शंभर किलोमीटरच्या आतली नर्सरी एखादी बघायची आणि तिथलेच रोपं आपल्याला खरेदी करून आपल्याला लागवड करायची. एवढं मी तुम्हाला सांगतो, जास्त काय व्हिडिओ लांबीत बसत नाही. कारण माहिती काय, जे काय आंध्रातले रोपं आपण त्या लोकांपासून घेतो आणि आपलीकडं लावतो. मागच्या दोन तीन व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं की बाबा इकडे जर रोपं घेतले तर आपलीकडं ते रोगाला लवकर बळी पडतात आणि ते कोणती निघत आहेत काय माहिती नसते. त्याच्यामुळं आपल्याला बाहेरचा अजिबात आंबा घ्यायचा नाही आणि जर आपण तो घेतला तर आपल्याला चार पाच वर्षांनी समजतं की बा आपल्याला ह्याच्यात फसवणूक झाली आणि त्या टायमाला आपल्याला काहीच करता येत नाही. मग चार पाच वर्ष अशीच गेलेली असते, म्हणजे त्या झाडाची आपण निगा घेतलेली असती, कसं काय काय त्याला खत पाणी सगळं व्यवस्थापन व्यवस्थित केलेलं असते. आणि त्या टायमाला चार पाच वर्षाला जर असं आपल्याला समजलं की बाबा हे आंबा केशर नाही निघाला, हापूस नाही निघाला, तोतापुरी, लांगडा, पायरी, आम्रपाली हे निघालं नाही बाबा, आता मग काय करायचं? मग त्या टायमाला फसवणूक काहीच करता येत नाही. आणि त्या आंध्रातून ज्याच्याकडून आपण रोपं खरेदी केलेली असते त्यांचे फोन नंबरसुद्धा लागत नाहीत. बरेचसे आपले शेतकरी बांधव त्यांची अशी फसवणूक झाली. अशी फसवणूक की आपल्या नवीन शेतकरी बांधवांची ज्याची बाग लावायची ज्याला त्यांची होऊ नये म्हणून हे मुद्दाम व्हिडिओ टाकतोय. आपल्या जवळपासच्याच नर्सरीतून खरेदी करा ते, कारण ते खात्रीशीर रोपं असतात आणि त्याला आपल्याला बोलता येतं की बाबा आम्हाला तुम्ही खात्रीशीर रोपं द्या, ध भले हे दहाच रुपये जास्त घे पण आम्हाला रोपं चांगली दे. आणि रोपं कशी खरेदी करायची काय अगोदर तुम्हाला सांगितलं की लाल कॅरी एखाद्या काळ्या कॅरी बॅगमध्ये लाल माती जर असली तरी आंध्रातला किंवा बाहेरच्या राज्यातला हे आंबा असते आणि आपलीकडे ते विकीत बसतात. त्याच्यामुळे आपल्याला तसे रोपं घ्यायचे नाही. सानवट माती किंवा काळी माती कॅरीबॅगमध्ये जर असली, पिशवीत असली त्या झाडाच्या, तर तेच रोपं खरेदी करायची, दुसरी रोपं घ्यायचे नाही. आपल्या जवळच्या नर्सरीत तुम्हाला आणखीन एकदा सांगतो, जवळपासच्याच नर्सरीतले खात्रीशीर रोपं भेटतात, बाहेरच्या रोपाच्या नादी लागू नका. लांबून रोपं आणायचे, नर्सरीवाले काही सांगत येतं आमचा वेगळा केशर आहे, ही वेगळा केशर, अजिबात नाही. केशर केशरच आहे, आपल्या तेच रोपं लावा, दुसरे अजिबात लावू नका. धन्यवाद, राम राम.